मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Tadvi Bhil समाजाच्या सामूहिक विवाह सोहळ्याप्रसंगी आसिम परिवारातर्फे आयोजित या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित आपल्या रावेर लोकसभेचे भावी खासदार म्हणायला हरकत नाही असे आमचे आदरणीय श्रीराम काका पाटील, मंचावरती उपस्थित आपल्या सावदा नगरीच्या माजी नगराध्यक्ष आदरणीय नंदा काकू लोखंडे, मंचावरती उपस्थित आदरणीय मुबारक तडवी सर, आपल्या आदिवासी समाजाच्या सामूहिक सोहळ्यासाठी खरं तर आपण ओळखून घेतलं पाहिजे, आपल्या समाजाने ओळखून घेतलं पाहिजे की सामूहिक सोहळे आजच्या सध्याच्या काळामध्ये महत्त्वाचे कशासाठी. सामूहिक सोहळा म्हटलं की आपल्या समाजाला एकत्र यायसाठी एक कारण, एक मुद्दा बनून जातो आणि ते कारण एकत्र आलं की सर्व समाज मन लावून मन झोकून हे सोहळे घडवण्याचा प्रयत्न करतो आणि असा सोहळा घडवण्याचा प्रयत्न आदरणीय राजू तडवी सर्व त्यांच्या सर्व सहकार्यांनी केला आणि आसिम परिवाराने आतापर्यंत म्हणजे जेव्हापासून काम सुरुवात केलंय तेव्हापासून दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी जवळपास साडे अठराशे वधूवरांचं साडे अठराशे जोडप्यांचं त्यांनी इथे लग्न लावायचं सामूहिक विवाह सोहळ्यातर्फे काम केलेलं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून एकदा आसिम परिवाराचं इथे कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपला आदिवासी तडवी भिल्ल समाज हा सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेला आहे आणि जेव्हापासनं हा तडवी समाज भिल्ल समाज इकडे बसलेला आहे तेव्हापासनं या समाजाने खूप प्रगती केली. अनेक लोक समाजातली शिक्षण शिक्षण क्षेत्रामध्ये गेली, अधिकारी वर्गामध्ये गेली, पोलीस दलात गेली, सेनामध्ये गेली आणि काही काही लोकांनी त्यांचे व्यवसाय पण स्थापित केले आणि अशा प्रकारे त्यांना जोड लावण्याचे काम आपल्या पंचक्रोशीतले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सामान्य नागरिक जेवढे लोक असतील ते मन लावून या साध्या समाजाला, या साध्या भोळ्या समाजाला सहकार्य करत असतात. खरं तर तुम्हाला सांगताना मला खूप अभिमान वाटतो की आपला आदिवासी समाज, हा तडवी समाज जो आहे तो खूप एकदम साधा भोळा आहे. म्हणजे अत्यंत साधं काम या समाजाचं असतं. काही कोणी मानपानाचं काहीच घेणं देणं नाही. तू आला तो आपला, तू गेला तोही आपला, अशा प्रकारची यांची मनातली भावना असते आणि तशीच सर्व तशीच मनातली भावना ही सर्व सर्व लोकांची असावी. शेवटी आपल्या संविधानाने आदिवासी आदिवासी हा प्रथम नागरिक असं आपल्या संविधानामध्ये नमूद केलेलं आहे. तशाच प्रकारे येणाऱ्या पुढच्या काळात सर्व राज्यकर्त्यांनी, राजनेत्यांनी या आदिवासी समाजाला न्याय दिला पाहिजे अशी मी आशा करतो. आणि जाताना फक्त एवढंच सांगून जातो की मित्र हो, सर्व युवक वर्ग, युवती वर्ग इकडे बसलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एक लग्न करायचं झालं, आपल्या आदिवासी समाजात एक लग्न करायचं झालं की केवढा खर्च असतो. एक दिवस पहिले हळद काढावी लागते, हळद काढताना वीज काढावी लागते, बँडचा खर्च होतो. तो बँडचा खर्च झाल्यावरती लग्ना लग्नाच्या दिवशी जेव्हा बारात जाते तेव्हा बारातीचा खर्च होतो आणि लग्न झाल्यावरती दुसऱ्या दिवशी जेव्हा घरी जेवण ठेवायचा कार्यक्रम असतो तेव्हा त्या त्यामध्येही खर्च होतो. आणि आपल्या समाजातल्या मजूर वर्गाला व सर्वसाधारण साधारण नागरिकाला हे सर्व खर्च पेलवला जात नाही, मानवला जात नाही. म्हणून सर्व समाजातनी एकत्रपणे ज्याची ज्याची सोय नसेल त्यांनी कृपा करून सामूहिक विवाहाकडे वळावे अशी मी विनंती करतो. आणि.
तर्फे आदिवासी तडवी भिल्ल समाजाच्या विवाह सोहळ्यानिमित्त, सामूहिक विवाह सोहळ्यानिमित्त पहिले तर मी म्हणेल जय आदिवासी निमित्त सामूहिक विवाह सोहळ्याला उपस्थित आजच्या या आमचे आमची मुलगी आता नुकतीच आता उपस्थित झाली सिमरन असीम परिवाराचे मी मनापासून अभिनंदन करेल की आपण हा सोहळा गेल्या सत्तावीस वर्षापासून चालवत आहे आणि साडे अठराशे लग्न आपण लावून दिले. हे खूप इम्पॉर्टंट काम साहेब आपण समाजात करताय. एवढं साधं सोपं नाही आहे साडे अठराशे लग्न लावणे आणि हे आपण काम पार पाडतात. खरोखरच आपलं अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे, लग्न सोहळ्यामध्ये होणारा खर्च हा काही कमी नसतो, परंतु आपल्याला या सामूहिक सोहळ्यामुळे सर्वसाधारण माणसाला सर्वांना एक मोठा दिलासा मिळतो आणि हे काम आपण करताय. हे ते आपल्या समाजाची, आपल्या जनतेची सेवा करताय, खरोखरच प्रशंसनीय आहे. मी एक सांगेल, आता नुकतंच आपण आता आपण मतदान करून आलात आणि मला सर्वांनी सांगितलं की जास्तीत जास्त मतदान आपण सर्व मंडळींनी माझ्यासोबत केलेलं आहे. मी आपल्याला आश्वस्त करेल, येणाऱ्या काळात आपल्या पाठीशी मी कंपोस्ट कंपल्सरी उभं राहील. केव्हाही आपल्या सुख दुःख असेल, कुठलाही प्रश्न असेल, मी जिकरीने आपल्यासोबत उभा राहील. माझा संबंध तसा आपल्याशी खूप जुना आहे. एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून आपल्या एरियात पूर्ण ह्या चिखल ठाण्यावरती आपल्या गाड्या विकल्या. मी ज्यावेळेस एक दोन हजार एकला मध्ये फिरलो त्यावेळेस प्रत्येक गावात कुठे कुठे कोणी कोणी मला मिळालं. म्हणजे आपला संबंध हा फार जुना आहे, एकोणीसशे त्र्याण्णव पस्तीस सालापासूनचा आहे. त्यामुळे आपण एक परिवार आहात. आणि आज असीम परिवाराला मी सांगेल साहेब, याच्या पुढे कुठेही काही जर आपलं सहकार्य लागलं तरी माझा खारीचा वाटा पुढे आपल्यासोबत राहील. आणि ह्या आपल्या जोडप्यांना, नवीन दाम्पत्यांना यांना मी खूप शुभेच्छा देतो. यांच्या हातून देशाची सेवा, आई वडिलांची सेवा, समाजाची सेवा चांगल्या प्रकारे घडेल आणि हे नक्की करतील अशी अपेक्षा करतो. आणि आज आदिवासी समाजाला ज्यांचे जे जे प्रश्न आहे ते ते प्रश्न मी येणाऱ्या काळात अगदी माझे प्रश्न समजून मांडेल हे आपल्याला आश्वस्त करतो आणि आपल्या सर्व नवविवाहितांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असलेले आपले श्रीरामदादा पाटील, त्याचबरोबर धनंजय, या समाजाला खूप मोठ्या प्रमाणात वरती न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सर्वच प्रयत्न करतो. मी यावलच्या एका कार्यक्रमात सुद्धा आदिवासी समाजाच्या कार्यक्रमात सांगितलं की आदिवासी समाज हा या देशाचा कणा आहे. या समाजाशिवाय आपला देश, आपला समाज हा अपूर्ण आहे. प्रत्येक काम हे आदिवासी समाज अगदी झपाट्याने करत असतो आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे गोरगरीब लोक आहेत, जे मोठे लग्न करू शकत नाही, त्यांच्यासाठी सुंदर हा उपक्रम या ठिकाणी लाभवतात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची शुभेच्छा तुम्हाला देते आणि अशीच तुम्ही समाजाची चांगल्या प्रकारे सेवा करत राहा आणि आमच्या लायक कुठचीही सेवा असेल तर तुम्ही आम्हाला कधीही आवाज द्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.